श्रीमती कुमारजी बिर्ला आणि सरलाजी बिर्ला. छान आहे मंदिर. आजूबाजूचा परिसर पण आहे छान जबरदस्त. खूप सारे भाविक लोक आलेत. विठ्ठल रुक्मिणीची बघा छान अशी मूर्ती आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे just backpack and explore Pradeep. मित्रांनो, आता आपण आलेलो बघा शहाड रेल्वे स्टेशनला. शहाड ईस्टला जाऊन आपल्याला एक्सप्लोर करायचं आहे बिर्ला मंदिर. बिर्ला मंदिर जे आहे ते विठू रुक्मिणीचं मंदिर आहे, ते आपण एक एक्सप्लोर करणार आहोत. तर चला सुरू करा आपण या व्हिडिओला. शहाड रेल्वे स्टेशन आहे, तिकीट काउंटर. शहाड ईस्टला आपण बाहेर पडलो आहे. आणि बाहेरच असा मार्केट एरिया आहे, स्टेशन रोडलाच आहे. स्टेशन रोड म्हटलं तर पूर्ण गजबजलेला एरिया आहे. हे बघा, ऑटो पण इथं लागलेला आहे. ऑटोने गेला तर 20 रुपये लागतील, चालत पण इथून जवळच आहे, 10-15 मिनटं लागतील. अगदी जवळच आहे. ऑटोने पण गेला तरी मेन रोडवरती सोडतात ते. मंदिर जे आहे त्याला टेकडीवर आहे आणि गल्लीतनं जाण्याचा एरिया आहे तो. तर चला, पुढच्या बाजूने सरळ सरळ जायचं आहे. गुगल मॅपने पण लोकेशन मिळतं. बोर्ड पण लावलेलं आहे. हे बघा, याचं नाव आहे BK Birla मार्ग, नारळ शहाड आहे. इथे जय महाराष्ट्र रसवंत गृह आहे, त्याच्या बाजूनेच गल्ली आहे, रोड आहे, तर तिथून आपल्याला चालत जायचं आहे. आलोय, थोडा ब्रेक घेतलाय उसाचा रस पिण्यासाठी रसवंत गृहामध्ये, महाराष्ट्र रसवंती गृह. काकाने ते सांगितले 5 मिनिट लागते इथून वरती जाण्याला.
चला थोडं गारेगार होऊया. गजबजलेलं मार्केट आहे पण. हे बघा कांदे बटाटे, तानाजी नगर प्रवेशद्वार आहे. हार्दिक ज्वेलरी शॉप आहे. ते क्रॉस केल्यानंतर लेफ्ट मारायचं आहे. हे बघा तिथून लेफ्ट मारायचा. थोडं चढणीचा रस्ता आहे. थोडा वस्तीचा एरिया आहे, तिथून चालत जावं लागतं. बघा आलेलो गेटपाशी, एंट्री करूया. शांत परिसर आहे, बगीचा पण आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. हा टायमिंग दिला, सकाळी 6 ते सकाळी 11:30 पर्यंत आणि संध्याकाळी 4 ते रात्री 8पर्यंत. संडे आणि हॉलिडेच्या दिवशी 6 ते 8 पूर्ण दिवसभर असतं आणि सोमवारी बंद असतं फर्स्ट मंडेला. मेन रोड आपण जिथे आतमध्ये घेतलो गल्लीवर ना, पुढे सरळ आल्यावर हा इथून पण येऊ शकतो. 2-3 गल्ली आहेत, 100 पायऱ्या चढायला. सकाळी 6 ते रात्री 9पर्यंत चालू असते. काम पण चालू आहे. छान छान झाडं लावलेत, हिरवेगार परिसर आहे आजूबाजूचा. हे मंदिर आहे बघा, श्रीमती कुमारजी बिर्ला आणि सरलाजी बिर्ला. दर्शन घ्या, नमस्कार करूया. आता वर जाऊया.
हे बघा, छान आहे मंदिर. आजूबाजूचा परिसर पण आहे छान, जबरदस्त. खूप सारे भाविक लोक आलेत. विठ्ठल रुक्मिणीची बघा छान अशी मूर्ती आहे. लक्ष्मीनारायणची पण मूर्ती आहे. बाजूला हनुमान मूर्तीची मूर्ती आहे. शहाडचे बिर्ला मंदिर हे विठोबा रुक्मिणी मंदिर म्हणून ओळखले जाते, जे ठाणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. सेंचुरियन रियॉन कंपनीजवळ हिरव्यागार टेकडीवर वसलेले हे मंदिर बिर्ला कुटुंबाने बांधलेले असून ते पांढऱ्या संगमरवरी दगडात कोरीव काम केलेले सुंदर वास्तुकलेचे उदाहरण आहे. बॉलिवूडचं पण चित्रीकरण इथं झालेलं आहे. तेरे नाम हा प्रसिद्ध असा मूवी ते प्रदर्शित केलेला होता. छान आहे बघा. चारी बाजूला हिरवेगार निसर्ग आणि शांतिमय वातावरण आहे बघा. अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. खूप मोठं मंदिर आहे. छान आहे बघा, जबरदस्त. खूप भाविक जण येतात इकडे. खूप सुंदर असं मंदिर आहे. छान आहे बघा. आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे. दिवसाचं सुंदर छान असं मंदिर आहे. रात्री तर जगमगतच असेल. मस्त वाटलं. पाणी प्यायला पण जागा आहे बघा.
इथून या गोल्फ कारने पण येऊ जाऊ शकतो. 6 सीटरची गोल्फ कार आहे, बिलकुल फ्री आहे. तर आता आपण रिटर्न जाऊया. येताना आपण या रूटने आलो होतो. आता जाताना आपण या रूटने जाऊया. इथून पण सेमच आहे, आजूबाजूला वस्ती आहे. पण इथं असं बनवलं प्रॉपर. तर आपण रिटर्न आलेलो आहे. इथंच ऑटो मिळतील आपलं. तर चला आता रिटर्न जाऊया. आपल्या मित्र पण भेटलेला आहे बघा, उल्हासनगर राहतात ते, ओम वागले. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग. बाय.